नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका टाकाऊ प्लास्टिकच्या भरणीचा रियूज, त्यासोबत घरात पडलेल्या देवाचे जे वस्त्र असतात त्या वस्त्रांचा सुद्धा इथे रियूज आपण करणार आहोत. बऱ्याचशा काही टिप्स आहेत ज्यामुळे भरपूर पैशांची बचत होणार आहे. अर्थातच आपली मनी सेव्हिंगची खूप छान अशी आज टिप आपण बघणार आहोत जी तुम्हाला आता सध्या उपयोगात येऊ शकते. पहिली टिप cleaning ची आहे. भिंतीवर जर पेनाने किंवा मग पेन्सिलने लिहिलेलं पुसलं जात नसेल तर काय करायचंय, एखादा स्प्रे घ्यायचा आहे कपड्यावर मारण्यासाठी आपण वापरतो तो, आणि त्या स्प्रेने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. स्प्रे मारल्यानंतर कापसाने पुसून घ्याल तर अगदी सहजासहजी पेनाचे डाग सुद्धा निघून जातील. पहिली आपली टीप आपण बघितली cleaning ची होती. दुसरी आपली रियूजची आयडिया आहे. आता इथे देवासाठी वापरले गेलेले हे जे वस्त्र आहे, कोणतीही पूजा मांडण्यासाठी चौरंगावर किंवा पाटावर आपण याला अंथरून मग नंतर पूजा मांडतो. रेड कलरच्या वेल्वेटमध्ये तयार केलेले सुंदर आणि अप्रतिम अशी लेस लावलेले हे जे आसन आहेत किंवा मग ह्याला तुम्ही वस्त्र म्हणू शकता, तर हे आपण वापरणार आहोत. आता याचा रियूज करणार आहोत. हे मी बरेच दिवस वापरल्यानंतर हे जे डल झाले होते यावरची वेल्वेट सुद्धा निघून गेलेलं होतं, म्हणून मी याचा रियूज आता करते. दोन सेम आकाराच्या प्लास्टिकच्या भरण्या घ्यायच्या आहेत. मी इथं कॉम्प्लॅनच्या भरण्या घेतलेल्या आहेत आणि या वापरणार आहे. सेम आकारामध्ये दोन भरण्या का घ्यायच्या ते सांगते तुम्हाला नंतर पुढे, कारण आता आपण जी आयडिया बघतोय ती तुम्हाला काही दिवसांमध्ये नक्कीच वापरात आणता येणार आहे. खूप युजफुल अशी आयडिया आहे आजची. आणि आता आपण काय करतोय बघा, आपल्याकडे असे rubber band असतातच, तर हे किचनमध्ये असलेले rubber band काढायचे आहेत आणि याच्यावरती जे वेल्वेटचं हे मी कापड गुंडाळलेलं आहे तर याला असं व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही याला व्यवस्थित छान रॅप करू शकता आणि त्यानंतर रबर बँडने याला असं व्यवस्थित बसवून घ्यायचं रबर बँडवरती. त्यामुळे काय होईल की हे हलणार नाही आणि आपण जसं सेट करू तसंच हे राहील. अशा पद्धतीने मी मध्ये दोन भरण्या ठेवून या पद्धतीचे दोनही सेम असे तयार केलेले आहेत. याचा वापर काय करायचा आहे तेही पुढे व्हिडिओत सांगितलेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा जेणेकरून बारीक सारीक टिप्स तुमच्या व्यवस्थित लक्षात येतील आणि तुम्हाला मी बनवलेली वस्तू अगदी व्यवस्थित बनवता येईल, पैशांची भरपूर बचत होईल. आणि या काळामध्ये पैशांची बचत केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीचं डेकोरेशन तुम्ही गणपतीसाठी बाजारामध्ये अगदी महाग असं खरेदी करत असाल तर करणार नाहीत. या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे हे डेकोरेशन बनवता येईल. याच कापडाच्या ऐवजी तुम्ही वेल्वेटचं एखादं पीस, ब्लाऊज पीसही वापरू शकता.
किंवा मग अशा प्रकारचे वेगवेगळे कापडं असतात, स्टिचिंग जर करत असाल तुम्ही तर वेगवेगळे कापडं असतात, त्याचाही वापर तुम्हाला करता येईल. दोनही गोष्टी नसतील तर एखादा कलर पेपर आणा आणि कलरच्या पेपरने याला असं भरणीला रॅप करून त्या ठिकाणी तुम्ही कापडाऐवजी कलरच्या एखाद्या पेपरचा वापर करू शकता. तेही नसेल तर गिफ्ट रॅपिंगचा पेपर असतो, त्याचाही वापर केला तरी चालेल. आपण फायनली याचं डेकोरेशन खूप छान बनवलं आहे, नक्की बघायला विसरू नका. व्हिडिओ कुठून बघताय आणि कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये लगेच कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे आणि कुठपासून तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, कुठून बघताय ते मला नक्कीच कमेंटमध्ये कळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीनच चॅनलवर असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या समोर घंटीचा आयकॉन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचं आहे, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. अशा पद्धतीने मी इथे बनवलेले आहेत हे दोन्ही साईडचे जे तकवे म्हणता येईल याला, तर हे दोन्ही बनवलेले आहेत. आणि फायनली कसं आपलं हे डेकोरेशन दिसतंय ते आपण बघूया.
आणखीन एक
सेम आकाराची भरणी घ्यायची आहे आणि जराशी छोटी मोठी असेल थोडीशी तरी चालेल, पण सेम असेल तर अजूनच जास्त चांगलं आहे. आता इथे माझ्याकडे रेड कलरचं असंच कापड नव्हतं, त्यामुळे मी इथे वापरलेला आहे एक ड्रेस पैठणी साडीचा मी स्टिच केलेला होता, त्याचं उरलेलं हे फॅब्रिक आहे. कोणतंही फॅब्रिक तुम्ही वापरू शकता. खूप छान असं हे नवीनच फॅब्रिक होतं, त्यामुळे मी इथे वापरलेलं आहे. आणि बघू शकता मी एक तुमच्यासोबत आयडिया शेअर करते, अगदी हेच मी वापरणार आहे गणपतीसाठी डेकोरेशन, असं अजिबात नाही. मी नंतर अजून छान यापेक्षा बनवणार आहे. अगदी आयडिया तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, reuse idea आहे. टाकाऊपासून टिकाऊ म्हणू शकता. प्लास्टिकच्या भरण्या यामध्ये वापरलेल्या अगदी टाकाऊच आहेत. वरती लावलेले रबर बँडसुद्धा छान दिसत आहेत, अप्रतिम. खालीसुद्धा वेल्वेटचंच फॅब्रिक मी असं ठेवलं आहे. यावरती गणपती बाप्पा विराजमान होतील तेव्हा सुंदर अशा पद्धतीचं हे घरच्या घरी बनवलेलं डेकोरेशन अप्रतिम दिसेल. नक्की तुम्हाला आवडेल सुद्धा, यापेक्षा सुंदर तुम्ही बनवू शकाल याची मला नक्की खात्री आहे. तुम्हाला माझी आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचं, माझा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.